नमस्कार शेतकरी मित्रांनो, Navbharat TV YouTube चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमधील काही पट्ट्या शेतकऱ्यांच्या आपल्या हाती लागलेल्या आहेत. तर आपण प्रत्यक्ष आज कशा प्रकारे कांदा गेला आहे ती देखील आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. दिनांक 26/12 म्हणजे आजच्या ताज्या पट्ट्या आपल्या हाती लागलेल्या आहेत. तर आता आपण प्रत्यक्ष कशा प्रकारे आपल्या शेतकऱ्यांचा कांदा गेला आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहत आहोत. तर मित्रांनो, चॅनलला कोणी नवीन असाल तर अगोदर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ नक्की पहा. तर आज या शेतकऱ्याच्या 68 पिशवी कांदा होता आणि पहिलं वक्कल गेलेलं आहे 24 रुपये किलो, दुसरं वक्कल गेलेलं आहे 16.5 रुपये किलो, तिसरं वक्कल गेलेलं आहे 16 रुपये किलो, चौथं वक्कल गेलं आहे 12 रुपये किलो, पाचवं वक्कल गेलं आहे 10 रुपये 50 पैसे किलो आणि सहावं वक्कल गेलं आहे 7 रुपये किलो आणि सातवं वक्कल गेलं आहे 1 रुपये 50 पैसे किलो. म्हणजे या शेतकऱ्याची जवळजवळ 7 ते 8 वक्कल होती. या शेतकऱ्याची 68 पिशव्याची खर्च वजा होता 48,561 रुपये इतकी पट्टी लागलेली आहे. तर अजून एक आपल्याला शेतकऱ्याची पट्टी अशीच लागलेली आहे, ती देखील आता आपण पाहूया. तर या शेतकऱ्याच्या पिशव्या टोटल आहेत 96 पिशव्या. 96 पिशव्यामध्ये या शेतकऱ्याची फक्त 2, 3, 5 वक्कल आहेत. तर 96 पिशव्याची पहिलं वक्कल गेलेलं आहे 20 रुपये किलो, दुसरं वक्कल गेलेलं आहे 15 रुपये किलो, तिसरं वक्कल गेलेलं आहे 15 रुपये किलो आणि चौथं वक्कल देखील 7ने आणि पाचवं वक्कल गेलेलं आहे 2 रुपये किलो. तर अशा प्रकारे या शेतकऱ्याची 96 पिशव्याची पट्टी खर्च वजा होता 79,365 रुपये इतकी पट्टी लागलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण असंच नवभारत टीव्हीच्या माध्यमातून दररोज आपल्या शेतकऱ्यांपतवर सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे मार्केट आपण पट्टीद्वारे पाठवित राहणार आहोत.